नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm. आणि मित्रांनो, आपल्याकडे बॅच नंबर 43मधली 550 पक्ष्यांची बॅच आहे कावेरीची, संपूर्ण मादी मित्रांनो. याच्यामध्ये 550पैकी 50 ते 60 नर आहे, बाकीची संपूर्ण मादी आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आपली विक्री चालू आहे. याचे सर्व लसीकरण डोस झालेत मित्रांनो. पाहू शकता आपण, एकदम टॉप क्वालिटीचा कावेरी पक्षी आहे, एकदम फ्रेश माल आहे. याचे सगळे डोस पूर्ण झालेत लसीकरणाचे. 7, 14, 21 असे तिन्ही डोस झालेत. आणि यांना अँटीबायोटिक दिलेलं आहे आपण, एकदा इंजेक्शन पण केलं आहे आपण यांना हॅवेट आणि मेडिकेशनचं. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला कुक्कुटपालन करायचं आहे अंड्यासाठी तर आपल्याकडे विक्री चालू आहे याची. एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे हा कावेरीचा अंड्यासाठी. तर आज 24 दिवसात झाला आहे पक्षी हा आणि या 24व्या दिवशी याचं वजन 250-300 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. तर 200 ते 300 ग्रॅमच्या आसपास धरून चालायचं याचं वजन. आणि एकदम खात्रीशीर कावेरी कोंबड्या आहेत अंड्यासाठी. जर कोणाला पाहिजे असेल, आवड असेल, छंद असेल तर मित्रांनो संपर्क करा. आणि येताना कॅरेट आणणं गरजेचं आहे, म्हणजे प्रवासात मर होत नाही. आणि मित्रांनो, आपण कुठेही पोस्ट डिलिव्हरी देत नाही. ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे असेल, पिल्लं पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन पिल्लं घेऊन जायचे मित्रांनो. तर पहा, ज्यांना आवड आहे त्यांनी फोन करा, कॉल करा. आणि आपण प्रतिनगाप्रमाणे याची विक्री करतो. जर कोणाला 10, 20, 50, 100, 200 किंवा संपूर्ण अख्खे बॅचेस जर आपली पाहिजे असेल, 550 पक्षी आपला सगळा, तर संपूर्ण बॅचेस जर एखाद्याला पाहिजे असेल तर बरोबर आहे 500 मादी आणि एक 50 नर आहे मित्रांनो याच्यामध्ये. तर तो आपण संपूर्ण देणार आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. एकदम खात्रीशीर माल आहे मित्रांनो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करत जा, शेअर करा मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.